नमस्कार बालमित्रांनो, चला शिकूया या चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत इंग्रजीतील व्यंजनांना स्वर ई जोडल्यास पुढीलप्रमाणे त्याचा उच्चार होतो. ब ए बे, क ए के, ड ए डे, फ ए फे, ग ए गे, ह ए हे, ज ए जे, क ए के, ल ए ले, म ए मे, न ए ने, प ए पे, क्व ए क्वे, र ए रे, स ए से, ट ए टे, व ए वे, व ए वे, क्स ए क्से, य ए ये, झ ए झे. धन्यवाद.